नमस्कार मंडळी, आज आपण पाहणार आहोत पौष्टिक पालक डोसा कसा बनवायचा.
पालक डोशासाठी दोन कप तांदूळ घेतलेत रेशनचे आणि अर्धा कप उडीद डाळ घेतले, परत मेथ्या अर्धा चमचा घेतला आहे. तर हे आता मी सर्व धुवून घेणार आहे. एक दोन पाण्यानं हे सर्व चोळून चोळून धुवून काढायचं आहे आणि मगच भिजत घालायचं आहे. हे आज सकाळी भिजत घातलं की संध्याकाळी मिक्सरला लावायचं आहे, म्हणजे सकाळी आपल्याला डोसे पालक डोसे करायचे आहेत, त्यासाठी हे साहित्य घेतलेलं आहे. आता मी दोन पाण्याने हे डाळी धुवून घेतलेले आहेत. यातच ह्या उडदाच्या डाळीमध्ये मेथ्या धुवून घातलेल्या आहेत. आता हे पाच सहा तासासाठी भिजवायचं किंवा संध्याकाळपर्यंत भिजवायचं आणि बारीक करून घ्यायचं मिक्सरला. रात्रभर पीठ छान भिजलेलं आहे, किती सुंदर आहे बघा, मस्त भिजलेलं आहे. आता याचे डोसे छान होणार. उडीद डाळ अर्धी वाटी आणि दोन वाटी तांदूळ भिजत घालून मी हे पीठ तयार करून घेतले डोशासाठी. तर आपल्याला हे अशी कन्सिस्टन्सी पाहिजे डोशासाठी, असेच पीठ पाहिजे. थोडंसं पाणी मी घातले, त्यामुळे हे छान असं भिजलेलं आहे. पालक असा मी निवडून स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आता तो चिरून घेणार. पालक नाही चिरला तरी चालतो, कारण आपल्याला तो शिजवायचा असतो, पण एकसारखी आपल्याला कन्सिस्टन्सी पाहिजे डोशाला, म्हणून मी हा चिरून घेतोय. नाही चिरला तरी तो शिजला जातो, गळला जातो, पूर्ण व्यवस्थित शिजला जातो कुकरमध्ये. तर मी हे कुकरमध्येच घालणार आहे आता, पण चिरून घालणार म्हणजे देठं वगैरे छान शिजतात त्याची आणि आपल्याला डोसा छान करता येईल, म्हणून मी हे सगळं असं चिरून घेत आहे. तुम्ही नाही चिरून घेतला तरी चालेल. बारीक चिरलेला पालक कुकरमध्ये घालणार आहे. एक चार शिट्टा काढून घेणार, म्हणजे छान शिजतो पालक. कुकरमध्ये एक लिंबाची फोड कडेला घाला, म्हणजे कुकर काळा होत नाही आणि घासण्यास फार कष्ट लागत नाहीत. तर सर्व गोष्टी सोप्या होण्यासाठी आपण हे करायचं आहे. तर ह्या चार शिट्टा काढून घ्यायच्या. पालकचं आता कुकरला लावलेला होतो, त्यात एक चमचाभर पाणी घालून असं बॅटर तयार करून घेतलं. ते बॅटर यात मिक्स करायचं आहे आपल्या नेहमीच्या पिठामध्ये डोश्याच्या. हे पूर्ण आता मिक्स करून घेते अशा पद्धतीने, म्हणजे हिरवा कलर असा शेवाळी कलर येतो त्याला. सर्व पूर्ण मिक्स करून घेतलं मी. आता हे मिक्स झालेलं आहे. त्याच्यानंतर चवीनुसार मीठ आपण घालायचं आहे डोशामध्ये.
तव्यावर मी पाणी शिंपडून घेते, पुसून घ्यायचं आहे. पीठ आता ह्या फुलपात्रानं मी घेणार आहे डोशासाठी. ह्याच्यावर बटर घालायचं आहे आणि इकडे कडा सुटत आहेत, तर आता आपण हे काढून घ्यायचं आहे. सुटतंय का पाहायचं, सुटल्यावरच काढायचं आहे. बटर सर्व ठिकाणी लावून घ्यायचं आहे, पसरून घ्यायचं आहे, म्हणजे डोसा मऊ होतोय आणि छान लागतो. आणि हा आता सुटत आहे कडेनं. आपण परतून घ्यायचा आहे. खूप छान डोसा आलेला आहे. असा सर्व बाजूनी भाजून घ्यायचा. स्क्वेअर तव्यावर खूप सुंदर पहिल्यांदाच घातलाय, कालच तवा आणलाय आणि गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर मी हा, हा डोसा केलेला आहे. खूप सुंदर झालेला आहे. आता मी हा सर्व करण्यासाठी घेत आहे. आता मी दुसरा डोसा करायला घेत आहे. असा हा आपला पालक डोसा खूप छान झालेला आहे आणि स्क्वेअर तव्यावर झालेला आहे. बटाट्याची भाजी आणि नेहमीची खोबऱ्याच्या चटणीबरोबर मी हा सर्व करण्यासाठी घेत आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.
आहे आणि मस्त झालेला आहे. आता आपण हा सर्व करण्यासाठी घ्यायचा आहे. खूप छान झालेला आहे आपला डोसा, पालक डोसा. असे मी सर्व डोसे करून घेतले. खूप सुंदर डोसे होतात. तुम्हाला आवडला असेल हा व्हिडिओ तर खरंच असे डोसे करून बघा, खूप छान लागतील, आवडतील तुम्हाला.